Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडून त्यांच्याकडे गेले ravindra waikar यांना उमेदवारी देण्यासाठी भाजपचा विरोध आहे, विरोध सुरू झाला.
आम्ही काय करू? असं आहे की हा जो मिंदे गट आहे, जो स्वतःला खरी शिवसेना समजतो, त्याची लायकी भाजपवाले भाजपवाले दाखवत आहेत. यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये. कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणाऱ्या, हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे. याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्रात हे स्पष्ट होत आहे.
अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल असं त्याचं म्हणणं. एक एक दोन अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते.
अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने जिंकतील एवढंच मी सांगू शकतो.
सर,
गजानन कीर्तीकर म्हणतात की ईडीचे प्रयोग हे थांबवायला हवेत.
कोणाला म्हणतायत?
भाजपला
आ
त्यांच्याच
भाजपलाच.
चांगली गोष्ट आहे. हळूहळू त्यांचं मतपरिवर्तन व्हायला लागलंय, आनंदाची गोष्ट आहे. ईडीचे प्रयोग नाही, ईडीचे अघोरी प्रयोग आहेत.
त्यामुळे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जागी आता रवींद्र वायकरांची चर्चा सुरू झालेली आहे.
होऊ द्या ना, पण तिथे जिंकणार कीर्तीकरच, म्हणजे अमोल कीर्तीकर.
त्यांचं असं.